नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस अनुदानासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता, पीक विमा नुकसान भरपाई. शेतीचे खरीप हंगाम हा भारतीय कृषी व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या हंगामात कापूस व सोयाबीन या महत्त्वाच्या पिकाची लागवड केली जाते. भारतीय अर्थव्यवस्थेसाठी कापूस व सोयाबीन या पिकाचे उत्पादन व बाजारपेठ महत्त्वाचे आहेत. तसेच तुम्ही पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा सरकारने केली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शासनाने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर केले आहे. या अर्थसहाय्याद्वारे लघु व श्रीमंत शेतकऱ्यांना मदत करण्यात आले आहे. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत उल्लेख केल्याप्रमाणे या अर्थसहाय्य योजनेतून पुढील गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चोपन्न लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलं आहे. तसेच दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसगट एक हजार रुपये अर्थसहाय्य, तसेच दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रांसाठी सरसगट हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात मंजुरी दिली आहे. दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात मंजुरी दिली आहे. तसेच तुम्ही पाहू शकता, या योजनेद्वारे शेतकऱ्यांना मदत करण्यात येणार असून शेतकऱ्याकडून या अर्थसहाय्याची मागणी होत होती. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये या घोषणेने समाधान व्यक्त होत आहे. तसेच शेतकऱ्यांना दोन्ही अनुदानाचे थेट वितरण कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आले आहे. अर्थसहाय्य व अनुदान हे थेट त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळेल. तसेच सरकारचा शेतकऱ्यावरील लक्ष, कृषी महसूल व माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सहकार्याने योजना राबवण्याचे निर्देश निर्देश देऊन सरकार शेतकऱ्यांच्या समस्येकडे लक्ष देत असल्याचे दिसून येत आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेला हे महत्त्वपूर्ण पाऊल कृषी क्षेत्रांसाठी अत्यंत आशादायक ठरणार आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी थेट लाभदायक ठरणार असून त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.